दोन हजार तेवीस बॅचची I A S अधिकारी pooja khedkar यांची मनमानी आणि मिजासखोरीच्या नवनवीन घटना समोर येत असताना आता pooja khedkar यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात प्रोबेशनच्या काळातच गैरव्यवहार आणि गैरवर्तणूक केल्यामुळे pooja khedkar यांची वाशिमला बदली करण्यात आली होती. पण विषय आता बदलीपुरता मर्यादित राहिलेला नसून pooja khedkar यांची I A S पदी झालेली निवडच आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. दिल्ली दरबारी पूजा यांचे प्रकरण पोचले असून नेमकं काय घडले जाणून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. प्रोबेशन पिरियडसाठी पुण्यात आलेल्या pooja khedkar यांनी त्यांचे काम सुरू करण्याआधीच अवाजवी मागण्या आणि मनमानी सुरू केली. त्यांनी त्यांच्या हाती असलेल्या सत्तेचा दुरुपयोग केला. परिणामी pooja khedkar यांच्या गैरवर्तनाला वैतागून जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी थेट राज्याच्या अतिरिक्त मुख्य सचिवांना पत्र पाठवले. त्यानंतर pooja khedkar यांची तातडीने पुण्यावरनं वाशिमला उचलबांगडी करण्यात आली. पण आता या सगळ्या प्रकरणाची दखल दिल्लीतल्या P M O कार्यालयाने घेतलेली असून हिंदुस्तान टाइम्सने या संदर्भातलं वृत्त दिले. त्यामुळे आता हे प्रकरण केवळ बदलीपुरते मर्यादित राहिलेले नाही, तर pooja khedkar यांची I A S पदी झालेली निवडच वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यामुळे त्यांच्या नोकरीवर देखील गदा येऊ शकते. pooja khedkar यांनी I A एसचा फॉर्म भरताना अपंग वर्गातून अर्ज भरला होता. अख्ख्या देशात आठशे एकविसावा रँक आल्यानंतर pooja khedkar यांना वैद्यकीय चाचणीसाठी एम्स रुग्णालयातून सहा वेळेला बोलवण्यात आले होते, पण त्या सहाही वेळेला गैरहजर राहिल्या. पंतप्रधान कार्यालयाने pooja khedkar यांच्या संदर्भातला अहवाल पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडे मागितला आहे. मसुरी येथील LBSNAA या संस्थेत प्रशासकीय अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण होते. या संस्थेचे उपसंचालक शैलेश नवल यांनी राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाकडे pooja khedkar यांच्या संदर्भातला अहवाल मागितला आहे. या अहवालावर महाराष्ट्राचे मुख्य सचिव सुजाता सौनिक यांची स्वाक्षरी असणे आवश्यक असल्याचे म्हटले. त्यामुळे आता pooja khedkar यांच्या नियुक्तीसोबतच त्यांच्या निवडीवरच मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. तेव्हा पंतप्रधान कार्यालय आणि लबासनाकडून काय कारवाई केली जाणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला या प्रकरणात काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.